शनिवार आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा पेपर आहे. बातमी बघा, ई के वाय सी नसल्याने केंद्राचा निर्णय, जिल्ह्यात दोन हजार एकशे पंच्याहत्तर धारकांचे रेशन बंद. तुम्हाला रेशन हवे असेल तर ई के वाय सी करावीच लागेल असे वारंवार सांगूनही नाशिक जिल्ह्यातील तब्बल दोन हजार एकशे पंच्याहत्तर लाभार्थ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. अखेर या कार्डधारकांचे आता रेशन बंद केले जाणार आहे. तसा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. त्यामुळे आता या कार्डधारकांना ई के वाय सी करावीच लागेल, अन्यथा रेशनपासून त्यांना वंचित राहावं लागेल. तर आपले बाबा पण आजारी आहेत आणि त्यांचं ई के वाय सी कसं केलं आपण ते बघूया. रेशन कार्डचं काम झालं का? अंगठा दिला का? अरे वा.
कोण आलता अंगठा घ्यायला? कोतवाल.
दुकान दुकानदार घरी आले होते. हां,
कोतवाल येते, कोतवाल म्हणा. हम्म.
ठीक ठीक आहे, एकदम भारी काम झालं. पहा, तुम्हाला नेणं शक्य नव्हतं दुकानवर. आजीचं पण होऊन गेलं लगे हात.
हो ना, भारी काम झालं. त्या दिवशी दोनदा गेलो आपण.
हो. तर मित्रांनो, चांदवडच्या रेशन दुकानामध्ये आपलं रेशन मिळतं. प्रीती, पूर्वा, मी आणि प्रतीक आम्ही ई के वाय सी करायला गेलो तर प्रतीकच्या आधार कार्डला काही प्रॉब्लेम होता, तर त्याचं आधार कार्ड नवीन केलं आणि आमचं ई के वाय सी झालं. पण आता बाबांचं खुब्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि बाबांना झोळी करून न्यावं लागतं दवाखान्यात किंवा कुठे न्यायचं असलं तर. तर आम्ही रेशन दुकानदारांना विनंती केली की बाबांचं तुम्ही घरी येऊन ई के वाय सी करा आणि त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन ते घरी आले. ओरिजिनल पण काढायला लावलं.
आधार
वडिलांचा का माझा?
आधार कार्ड नाही नाही, एवढं भेटून आणलं घेऊ की.
मग दोन माणसं लागायची.
उचलून झोळी करावं लागते त्यांना.
समजून घेणारे असले तर घेतात, नाही तर मग नाही द्या, आणावंच लागेल तुम्हाला.
बायकोला म्हणलं एक दोन किलो रेशन कमी होईल, ते म्हणे आजारी माणसं खायला लागत नाही का? अजून काही बदल करायला पाहू बरं.
ओके,
अरे वा, तुमचं राशन मिळालं आता बरं का.
अरे वा.
आता हे आजीचं बी आहे.
मग म्हणजे पडू नाही राहिले तर त्यांना खावं लागतच ना.
पुण्य कुठं काम येत नाही. कसे असेल.
अरे बाबा, आता माझ्या माहितीनुसार प्रतीक बितीक सगळे झाले वाटते.
ओके.
याचा आधारचा प्रॉब्लेम होता प्रतीकच्या, तर तो पण काय ते पण त्याचं दादाने केलं होतं तुमच्या चिरंजीवाने.
हां, आहे का तो इकडं? चला, पुन्हा करून पाहतो. आधार कार्ड.
हां बरं
आधार कार्ड.
मम्मी, आधार कार्ड दे माझं.
तर मित्रांनो, आता आमच्या रेशन कार्डमध्ये जेवढे नावं आहेत सर्वांचं ई के वाय सी पूर्ण झालेलं आहे. बाबा नेमके आजारी पडले आणि मग त्या दरम्यान आम्ही दोन तीन वेळा दुकानात गेलो. नंदूकाका कोतवालांनी आम्हाला सांगितलं, जे आमचे दुकानदार आहेत, की तू काळजी करू नको, मी थोडा फ्री झालो की घरी येऊन करून देईल. कारण त्यांच्या दुकानावरती ई के वाय सीसाठी खूप गर्दी असायची. त्यांना जसा वेळ मिळाला तसं ते घरी आले आणि त्यांनी आपलं के वाय सी पूर्ण केलं. धन्यवाद काकाजी. मित्रांनो, तुमचंही बाकी असेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण नंतर पुन्हा जर काही नियम आला आणि रेशन बंद झालं तर मग ही प्रक्रिया खूप किचकट होऊ शकते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.